नमस्कार, Cook With Nishuमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नेहमीची तीच तीच अंडा करी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने एकदा रेसिपी नक्की बनवून बघा. आज मी तुम्हाला egg lababdarची रेसिपी दाखवणार आहे. कमीत कमी साहित्यामध्ये रेस्टॉरंट स्टाईल egg lababdar कसं बनवायचं हे आज तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी एक कढई गरम करत ठेवले. शक्यतो जाड तळ असलेली कढई ह्या रेसिपीसाठी तुम्ही वापरा. आता त्यामध्ये मी इथे दोन ते अडीच पळी इतकं तेल घालून घेते. तेल गरम झालं की नंतर त्यामध्ये मी एक तेजपत्त्याचं पान, दोन हिरव्या वेलच्या आणि अर्धी टीस्पून इतकं जिरं घालून घेते. साधारणतः अर्ध्या मिनिटासाठी आपण हे मीडियम फ्लेमवर परतून घेणार आहोत. परतून झाल्यानंतर ह्यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे कांदे किसून घेतले ते घालून घेते. कांदा आहे तो किसूनच घ्यायचा, बारीक चिरून वगैरे इथे कांदा वापरू नका. कांदा आहे तो मीडियम टू लो फ्लेमवर चांगला तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परततानाच मी इथे एक पेस्ट बनवून घेते. या ठिकाणी मी दहा ते बारा काजू पाण्यात भिजत टाकले होते. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटासाठी काजू भिजत टाकले होते आणि दोन मध्यम आकाराची टोमॅटो आहेत ती बारीक कट करून घेतल्यात. जे आपण मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घेऊया. कांदा बऱ्यापैकी परतून झाला आहे. आता आपण ह्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरचं जे वाटण आहे ते एक चमची घालून घेऊयात. तुमच्याकडे जर आलं लसूणची पेस्ट असेल तर ती तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आता हे वाटण आहे ते थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. आता मी ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. साधारणतः तीन ते चार चमचे मी इथे पाणी घालून घेते, जेणेकरून वाटण आहे ते कढईला चिटकणार नाही. आता ह्यामध्ये मी सुके मसाले घालून घेते. एक चमचा धणे पावडर, अर्धी चमची हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धी चमची इथे मी घरगुती मसाला घालते. मसाल्याचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. ते सर्व मसाले आहेत ते आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत. साधारणतः थोडंसं तेल सुटलं की नंतर आपण त्यामध्ये जे वाटण करून घेतलं आहे ते घालून घेऊयात. काजू आणि टोमॅटोची जी आपण पेस्ट घातली ती आपण ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि ह्यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे. तसेच मी इथे अर्धी चमची चिकन मसाला घालून घेते. तुमच्याकडे जर चिकन मसाला नसेल तर ह्याऐवजी तुम्ही गरम मसाल्याचा वापर देखील करू शकता. तसेच एक टीस्पून इतकी कसुरी मेथी ह्यामध्ये मी क्रश करून घालते.
आता हे सर्व मिश्रण आहे ते एकजीव करून तीन ते चार मिनटासाठी मीडियम फ्लेमवर परतून घेते. परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. Egg lababdarची जी ग्रेव्ही असते ती जास्त पातळही नसते आणि जास्त जाडही नसते, त्यामुळे इथे मी साधारणतः अर्धा ते पाऊण ग्लास इतकं पाणी घालून घेते. आता आपण हे जे मिश्रण आहे ते साधारणतः पाच ते सहा मिनटासाठी मीडियम फ्लेमवर असं झाकून ठेवूया. एक ते दोन वेळा हे मध्ये तुम्ही चेक करून घ्या, कारण आपण ह्यामध्ये काजू टाकल्यात आणि कोणतेही आपण जेव्हा ड्रायफ्रूट्स यूज करतो तेव्हा ती ग्रेव्ही असते ती तळाला चिकटण्याची शक्यता असते. या पद्धतीने ग्रेव्हीमधून तेल रिलीज झालं की समजायचं की आपली ग्रेव्ही आहे ती परफेक्ट शिजलेली आहे. आता आपण ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात, त्याने आपली ग्रेव्हीची टेस्ट आहे ती अजून वाढते आणि दिसायलाही छान दिसतं. आता ह्या कढईच्या ज्या साईड्स आहेत त्या मी क्लीन करून घेतल्यात. आता ह्यामध्ये जो आपण तेजपत्ता घातला होता तो काढून घेऊयात. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ह्यामध्ये फ्रेश क्रीम ॲड करायची असेल तर ती देखील तुम्ही ह्यामध्ये दोन ते तीन चमचे ॲड करू शकता, त्यामुळे ग्रेव्हीची जी टेस्ट आहे ती देखील वाढते. परंतु फ्रेश क्रीम ॲड केल्यानंतर ग्रेव्ही आहे ती अजून दोन ते तीन मिनटं तुम्ही इथे मीडियम फ्लेमवर शिजवून घ्या. आपल्याला आता ह्या ग्रेव्हीमध्ये फायनल जे आपली इन्ग्रेडियंट आहे ते घालून घ्यायचं आहे. ते तुम्ही डायरेक्ट देखील अंडं फोडून घालू शकतात, परंतु कधीकधी अंडे ते खराब देखील असू शकतात, त्यामुळे अशा पद्धतीने एका वाटीमध्ये अंडं फोडून घेऊन ते घालणं जास्त सोयीस्कर जातं. अशा पद्धतीने इथे मी चार अंडी घालून घेतल्यात. आता मी ह्यावर थोडीशी गार्निशिंगसाठी आणि फ्लेवरसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. हिरव्या मिरच्या देखील मी इथे कट करून घातल्या, त्या दिसायला देखील छान दिसतात आणि त्याने फ्लेवरसुद्धा छान येतो. आता आपण हे झाकून साधारणतः पाच ते सहा मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर शिजू देणार आहोत. अंड्यांवर मी इथे थोडीशी काळी मिरीची पूड आहे ती स्प्रेड करून घेतली आहे आणि आणखीन दोन मिनिटासाठी मी इथे आता हे झाकून ठेवते. Lababdar इथे बनवून तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ही डिश ट्राय करून बघा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आता मी तुम्हाला ह्यातला एक पीस काढून दाखवते. तुम्हाला जर मी बनवलेली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच जर का तुम्ही अजूनही Cook With Nishu या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.